हा बघ तो एवढा भेटला.
मला मोठं मोठं आहे.
होय मोठे आहे, नुसते गोळा करीत नाही बघ. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं kokancha ankesh या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आता आलो एक कामाला MIDCत आणि आम्ही आता चाललो आहे मुळे पकडायला नदीमध्ये. बघा तुम्हाला दाखवतो आमची नदी बावनदी आणि हे आमचं धरण आहे, दाखवतो. ओ पाटिया पाटिया आता. तर मित्रांनो बघा, हे आमचं धरण आहे बावनदी धरण आणि हे बावनदी हे आमची MIDC आहे, जॅकवेल आहे. आणि हे बघा हे धरण आहे आणि हे धरणावर प्लेटी टाकायचं काम चालू आहे. अरे तू पण आहेस, मुंबईला गेला नाहीस? हा
नाही अरे, कोण इथं आहे नाही ना, आणि लवकर करायचं म्हणून
हा हा आपला माझा वर्गमित्र गणेश मस्के. हे बघा हे प्लेटी टाकायचं काम चालू आहे. हे बघा
माणसं मिळणारच नाही.
कागद पण टाकायला सुरुवात केली.
हा, सर्व एका बाजूला.
आणि हे आपला बावनदी ब्रिज, तो छोटा आहे तो जुना आहे आणि तो हा आहे नवीन आहे तो मुंबई गोवा हायवे काम चालू आहे त्या ब्रिजचं. हे बघा कशा प्लेटी आणताय, ह्या अशा प्लेटी आणाव्या लागतात. हे बघा हे इथं मुळे पकडायला आले दोघं जण, आता मी पण तिकडेच चाललो आहे. हे बघा
मस्त आहे बहुत.
मी पोहतो नाही घेऊन जाणार कसं. हे बघा होऊन जात आहे, पाणी मोठं आहे बहुतेक. चला आपण आपल्याला बघूया, भेटतील तेवढे बघूया. हे बघा धरण काम चालू आहे. इथून खाली कसं जायचं, इथं वाट आहे काय? आहेत का? आहेत मुले? हा आपला अजय रावणंग आहे, रावणंगवाडीतून येतो तो पण कामाला इथे. हा अरे मुलं बघा किती भरलंय.
पाणी कमी झाल्यामुळे
हे बघा चला आता आपण मुळे शोधूया.
काय उरपत लागली बघ, मोठं उचल फक्त कुठंच येणार आहे. अंक्या दाखव ना, तुला दाखव कसं उचलायचं.
हा मला भेटलाय कुठं?
इकडे इकडे पुढे पुढे. तर मित्रांनो, ही आहे बावनदी.
हे बघा मित्रांनो, हा बघा मुला,
बावनदीची मुळी
हा पिशवी काढतो.
जरा दाखव.
हे बघा
हे पाणी कमी झाल्यावरच भेटतात.
भेटतात.
आमचे ओंकार खापरे बुडून आले पाण्यातनं मुले पकडायला. त्यांच्यापासून आम्ही आलो हात लावीत लावीत.
बारीक लय नाही?
की तुझे रे खापरे काय सगळे डोले तुझे गेले की
हा बारीक भरपूर आहे.
आता तुझा ही झाले आहे ना, तिथून हे बघ, 1 2 3 4 5 6 7 8 9
हे बघा, हे बघा, हा बघा केवढा भेटलाय.
10.
नुसतं जमवतच जायचं आहे.
या तुम्ही उद्याला.
हे बघा,
उद्याला इथं फक्त वाळू दिसेल.
1 2 3 4.
उद्याला या तुम्ही, वाळू दिसेल.
उद्याला या तुम्ही नक्की.
वाळू उरपात
जरासं पाणी मोठं आहे पण सावकाश या.
उद्याला मरतील हे. उद्याला हे उलटे होते मरतील.
हा उद्याला मरतील हे. हे बघ किती
त्यातनं नेताना आपण काय आजच घेऊन जाणार. जात नाही मुले. तर मित्रांनो, आम्ही पिशव्या छोट्या आणलेल्या आहेत.
पिशव्या आता लहान झाल्या आहेत आणि मुळे भरपूर भेटतात आहे. बघा नुसते गोळा करत न्यायचे आहेत.
दीपक न्याला शिव्या देईल. काही सांगितलं मला पण आला मी.
हा बघ तो केवढा भेटला.
मला मोठं मोठं आहे ते.
होय मोठे आहे. माझा आता हात दुखायला लागला मोबाईल धरून, हात दुखायला लागला. नुसते गोळा करतच न्यायचे आहे.
मोठं पकडून पिशवी भरली की बारकं निवडायचं करायचं.
तर मित्रांनो हे बघा आता एवढे भेटलेत, आपण नंतर भेटू. पहिल्या आधी मुळे पकडतो, नुसते गोळा करत नाही बघ. मी आधी पहिले गोळा करतो, नंतर धुई.
आणि नंतर पटकन धुवून ह्या होते रे, मसाला घुसत नाही लवकर. त्या म्हणजे सांगता नाही काय आलं मला, मी आलो असतो.
हा बघा केवढा आहे तो, हा बघा भला मोठा. पाणी मोठा आहे काय रे? इकडे पाणी लहान आहे, एवढं तरी पाणी पाहिजे.
हे बघा, 1 2 3 4 5 6 एकाच ठिकाणी. आ पिशवी तिथंच टाकली. हे बघा, एवढे आम्ही मुळे पकडले आणि हे एवढं पाणी आहे. चला जाऊया आता, आम्ही घरी निघालो.
ह्या साईडने पण भेटतील अजून.
भेटतील पण तिकडं पण राम
इकडे असतील तर काय.
तुला ह्याला घेऊन ये.
आहे
हा
हा आशुतोषला घेऊन ये, इकडून पकडायला भेटतील.
पोरांना घेऊन यायला पाहिजे.
मरणाचा आहे, मरणाचा आहे.
इकडून मरणाचं भेटतात.
आणि हे आमचं धरण आहे बघा, बावनदी धरण.
आपल्याकडे मल्यावर काय होतं माहिती आहे, चिखलात आतमध्ये असतात, तर भेटत नाही तिकडे.
भेटत नाही.
मी गेल्या वर्षी बघितलं ना, मल्यावर नाही भेटले. तर कसं चिखलात राहिलं ना तर बाहेर नाही येत, सहसा रेवट्याला नाही येत.
ह्या झाडात ना आडच भेटतात वर.
हाय का तुमचा हे रात्री घेऊन याला ते शोधाय आवडली. शोधा म्हणजे सापडेल.
म्हणजे सापडे.
मोठा या
हा चिखलात नाही बाहेर नाही. हे राजन कोणताच जमवला
केवढी पिशवी भरला नाही.
आणि आम्ही पण तू काय पत्तानी काय जमवलं.
हा अनुभवी माणूस आहे ना.
अनुभवी माणूस म्हणून काय आलं.
मला जो कंटाळा येतो पकडायला.
त्याला खाऊया. कोणाला हवाय अजून?
आबा आबा एक
एक काय दोन तीन आहे.
ते तो बघ तिथं, तो बघ, तो बघ त्या चिरणी तो बघ, ते आणख्या तिथं वर, तो तिथं वर
थोड्या. हा हा त्या साईडून आहे
ह्या साईडने फिर संध्याकाळपर्यंत.
कोण दे ना.
थांबतोस आहे आणख्या.
चाललो मी आपण आता.
मला अजून काम आहे वरती. मोबाईल फोटो काढतात मला मोबाईल
हा बघा, हा बघा,
आणख्या.
या साईडला पण आहे. अरे मगाशी नाही हा दिसलेला, मगाशी नाही दिसले हे.
हा मोबाईल इकडनं कोणाच तरी दृष्टी लावतो
नको त्यांना दाखवायचंय ना किती भेटले ते. चला, माझ्या पायात काहीतरी भरलंय.
एवढं करत असतो मी आपला सांगायला तुमचं बघूया काय म्हणून अरे यार, दोन. हे खूप पाणी कमी झालं बघ. भिजायचं म्हणजे कंटाळा.
तिथं दिवसा कोण लवरला घेऊन बसला तर वॉचमनला काय दिसणार आहे? तिथं लवरला घेऊन कोण बसला तर वॉचमनला काय?
तर काय कट करता येतं आपलं सगळं नसतं घ्यायचं.
कट करून टाक जास्त. माझं टी शर्ट घेऊ नको.
हा JSWचा माणूस.
हे जाऊन मुलं पकडतो.
तर मित्रांनो, हे आमची MIDC आहे, हे बघा. आणि प्लेटी टाकायचं काम झालेलं आहे अर्ध, अजून अर्ध बाकी आहे. हे बघा. दम लागला रे. ह्या बघा, ह्या प्लेटी आहे. ह्या पूर्ण प्लेटी टाकून झालं की इकडून पाणी येतं ह्या प्लेटीने येतं. हे बघा, प्लेटींच्या वरून पाणी सगळं जातं. अजय रावणेने हे बघा किती पकडले मुळे, आणि मी एवढे पडले, आणि ओंकारने हे बघा एवढे पकडले. मीच कमी पकडलेत, कारण मी व्हिडिओ करत होतो ना. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.